नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ब्राह्मणांना 3 मिनिटात महाराष्ट्रातून खतम करण्याचा विडा उचलून अशी धमकी सोशल मीडियाच्या माध्यमातून देणाऱ्या एका माथेफिरू सरपंचाच्या पुत्राला पोलिसांनी जेरबंद केलंय. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता निघाला आणि तोही बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील. किंचक नवले असं या माथेफिरूचं नाव आहे. हा MPSCचा अभ्यास करत होता म्हणे आणि MPSCचा अभ्यास करत असतानाच तो मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सक्रिय झाला. त्यापूर्वी तो शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत होता आणि त्या माध्यमातून तो जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला. जरांगे पाटलांच्या गावामध्ये नेहमी जाणं येणं करायचं, त्या ठिकाणाहून व्हिडिओ शूट करायचे, रील्स तयार करायच्या, त्या WhatsApp, social media, Instagram, Facebook या माध्यमातून व्हायरल करायच्या, असा याचा नित्यक्रम होता. आता एक विचार करा की जो विद्यार्थी किंवा जो तरुण MPSCचा अभ्यास करतोय त्याच्या डोक्यात जर का एखाद्या जातीबद्दल एवढा विद्वेष असेल की त्यांचा पूर्ण वंश नष्ट करण्याची तो भीष्म प्रतिज्ञा घेत असेल, तर हा जर का खरोखरच MPSC होऊन किंवा UPSC होऊन अधिकारी झाला असता तर तो ज्या भागात नोकरीला गेला असता त्या ठिकाणच्या मराठेतर समाजाचं, मराठेतर जातींचं काय झालं असतं? एवढा विद्वेष या लोकांच्या डोक्यात का भरला आणि कोणी भरला किंवा कोणामुळं भरला गेला, याचा जर का सविस्तर आढावा घेण्याचा जर का प्रयत्न केला ना, तर एक गोष्ट लक्षात येते की किंचक नवले असो, योगेश सावंत असो किंवा यांच्यासारखे ब्रिगेडी विचार ठेवणारे अनेक हजारो तरुण असो, यांच्या डोक्यात जात आणि जातीयवाद पेरण्याचं किंवा जातीयवादाचं विष कालवण्याचं काम हे एकाच व्यक्तीनं केल्याचं दिसून येतं आणि ती व्यक्ती म्हणजे शरद पवार. हो, कारण शरद पवारांनी नेहमीच ब्राह्मण या जातीचा विद्वेष केल्याचंच दिसून आलंय. मग पुण्यामध्ये पेशवाई पगडीला नकार देत फुले पगडी घालण्याचा विचार असो किंवा छत्रपती संभाजी महाराजांना भारतीय जनता पक्षानं राज्यसभेवर घेतल्यानंतर पवारांनी आता पंत हे राजेंना जहागिरी देऊ लागलेत की काय अशी बॅड कॉमेंट्स करणं असो, अनेक प्रसंग हे त्यांच्या ब्राह्मण द्वेषाचे दाखले दाखवून देतात. या सगळ्यामध्ये पवारांनी अगदी बेमालूमपणे जातीय भांडणं, जातीय तेढ कशी निर्माण होईल यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून येतं. मराठा आरक्षणाच्या विषयावर स्वतः ते पुढे येऊन कधीच बोलले नाहीत. अनेक वर्ष ते सत्तेत असताना देखील त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत कधीही पॉझिटिव्ह भूमिका घेतल्याचं दिसून आलेलं नाही. मात्र दुसरीकडं शरद पवार यांनी ब्राह्मण मुख्यमंत्री झाल्यानंतर कायम ब्राह्मण समाजाबद्दल किंवा ब्राह्मणांबद्दल गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे किंवा अशी गरळ जे कोणी ओकतील त्यांना खतपाणी घालण्याचं, त्यांना आशीर्वाद देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यातूनच योगेश सावंत किंवा किंचक नवले सारख्या जाती निपजलेल्या आहेत. या अशा नराधमांना कठोर शिक्षा तर व्हायलाच पाहिजे, पण ज्या पद्धतीनं अकबरुद्दीन ओवेसी याच्यावर खटला चालला होता आणि एखाद्या जातीला समूळ नष्ट करण्याची भाषा करण्याबद्दल त्यांच्यावर जी कलमं लावली होती त्या कलमानुसार या किंचकवर आता गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. हा स्वतःला सांगतोय की मी MPSC करत होतो किंवा MPSCचा अभ्यास करत होतो. MPSCचा अभ्यास करणारा किंवा कुठलाही हुशार विद्यार्थी अशा पद्धतीने एखाद्या जातीबद्दल विद्वेष डोक्यात ठेवणारच नाही आणि तो जाहीरपणे मांडणार देखील नाही. इथं मात्र केवळ आणि केवळ एका जातीबद्दल, एका समाजाबद्दल, एका नेत्याबद्दल असलेला आकस हा बाहेर पडतो आहे. आणि विशेष बाब म्हणजे योगेश सावंत ज्याने किंचक नवलेचा तो व्हिडिओ व्हायरल केला स्वतःच्या अकाउंटवरून किंवा स्वतःच्या हँडलवरून, तो आमचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही त्याला वाचवायला जाणारच असं थाटात आमदार रोहित पवार यांनी सांगितलं. रोहित पवार असोत, शरद पवार असोत किंवा त्यांचे काही अनुयायी असोत, यांना फक्त मराठा समाजाच मतदान करतो का? मराठा समाजाच्या जीवावर हे लोक आजपर्यंत राजकारणात टिकून आहेत का? यांना मुस्लिम असेल, बौद्ध असतील, दलित असतील, OBC असतील, मारवाडी, जैन, माहेश्वरी हे कधीच कुणी मतदान करत नाहीत का? मग एकाच जातीचे आपण पुढारी आहोत, त्या जातीचं उत्थान करण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे आणि त्या जातीच्या महापुरुषांच्या नावाखाली मतं मागण्याचा फक्त आम्हालाच अधिकार आहे असा समज या लोकांनी का करून घेतला? बरं, तो समज करून घेईनात का, पण या जातीतील तरुणांची माथी भडकवण्याचं काम हे लोक का करतायत? जर का शरद पवार असोत किंवा त्यांचे अनुयायी असोत, यांनी अशा पद्धतीनं गेल्या 40-50 वर्षात महाराष्ट्रात जातीवाद पेरला नसता किंवा जातीवादाचं विष कालवलं नसतं तर किंचक नवलेसारखे तरुण हे त्यांच्या बहकाव्यात आलेच नसते. आज किंचक नवले हे एक उदाहरण म्हणून घेता येईल. प्रत्येक मराठा समाजाच्या तरुणाच्या मनामध्ये आपल्याला नोकरी नाहीये, आपल्याला शिक्षणात पाहिजे तेवढं क्वालिटीचं शिक्षण मिळत नाहीये, त्याला कारण हे आपल्याला आरक्षण नाहीये, ही भावना निर्माण झालेली आहे. ही भावना त्यांची योग्य आहे, पण त्यासोबतच आपल्याला हे सगळं फडणवीसमुळं मिळत नाहीये आणि फडणवीस हा ब्राह्मण असल्यामुळं तो आपला विद्वेष करतोय आणि त्यामुळं ब्राह्मणांचा विद्वेष आपण केला पाहिजे. ब्राह्मणांचा जोपर्यंत पगडा या महाराष्ट्रावरून बाजूला हटणार नाही तोपर्यंत आपण सुखी होणार नाही, अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम शरद पवारांसारख्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि हा सगळ्यात मोठा धोका महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही फुले शाहू आंबेडकर आणि शिवछत्रपती महाराजांची भूमी आहे. पण या ठिकाणी योगेश सावंत किंवा किंचक नवले यांच्यासारखी लोक ही तोंडाला येईल ते बरळत असल्यामुळं दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये वैर निर्माण झालेला आहे, द्वेष भावना निर्माण झालेली आहे. या दोन्ही जाती, या दोन्ही समाज एकमेकाच्या जीवावर उठल्याचा प्रसंग दिसून येतो आहे. आणि त्यामुळंच किंचक नवले असो की योगेश सावंत असो, ही जरी प्रातिनिधिक उदाहरणं असली तरी यांच्यासारख्यांच्या नांग्या वेळीच ठेचल्या पाहिजे, या विषवल्ली योग्य वेळी उखडून फेकल्या पाहिजेत. त्यांची पार्श्वभूमी काय होती, ते कुठल्या गरीब कुटुंबातून आलेले आहेत, त्यांच्या हेतू तसा होता की नाही, या गोष्टीचा विचार न करता न्यायालयाने देखील यांच्या जिभेला लगाम घालण्यासाठी यांना खडी फोडायला पाठवलं तर आणि तरच या विषवल्ली पुन्हा अशी भाषा करण्याची हिंमत करणार नाहीत. आणि त्यासोबतच शरद पवार असोत किंवा महाराष्ट्रातील तमाम राजकारणी मंडळी यांना एक नम्र विनंती आहे की कृपया कुठल्याही जातीवर, कुठल्याही धर्मावर टीका टिप्पणी करताना जरा तारतम्य बाळगा. तुमचे अनुयायी, तुमचे फॉलोअर्स, तुमचे कार्यकर्ते हे तुमच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सोबत असलेल्या किंवा त्यांच्या गावात असलेल्या, त्यांच्या गल्लीत असलेल्या इतर समाजाच्या लोकांना नाहक त्रास देतात आणि बदनामी तुमची होते आणि सजा मात्र कार्यकर्त्यांना भोगावी लागतात. त्यामुळं एवढीच विनंती आहे की हे जे महाराष्ट्रामध्ये अगदी पुरोगामी वातावरण आहे, सुखी संपन्न असं वातावरण आहे, सर्व जाती धर्मामध्ये सौहार्दाचं वातावरण आहे, ते जर का कायम ठेवायचं असेल तर कुठल्याही जातीबद्दल विद्वेष पसरवण्याचं काम कोणी जर का करत असेल तर त्याला या नेत्यांनी पाठीशी घालण्याच्या ऐवजी वेळीच रोखलं पाहिजे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब.